ते आपल्या गावात येऊन आपण शूट करतोय रायगडावरती. बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे शूट व्हायचे तेव्हा आपल्याला असं वाटायचं की आपण पण जावं गडावरती आणि शूट करावं. ऋषी सर कमळी पिक्चर मधील सिरियल मध्ये ऋषी सर हाय करा. तर हे गाईज, मी हिमांशू तुमचं स्वागत करतो माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि गाईज आता सकाळचे साडेसहा वाजले आणि आता आपण रेडी वगैरे होऊन शूटला चाललोय, कारण की आज आपलं शूट आहे गडावरती, रायगडावरती. त्यामुळे काल जे होतं शूट ते पायऱ्यांवरती होतं आणि वरती चढतानाचे सीन होते. सो आता आपण गडावरती शूट करायला चाललोय. आंघोळ वगैरे तर झालेली आहे, आवरून सगळं रेडी आहे आपण. आणि आता आपण निघतोय. आणि आपण आता हॉटेलला होतो काल राहायला इथं पाचाडजवळ. सो आता आपण गडावरती जातोय. सो तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो. माझ्या माझी जी रूम आहे हॉटेलची, त्या हॉटेलच्या रूममधनं मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा बघा, समोर तुम्ही बघू शकता श्रीमान रायगड आणि हा टकमक टोक. कसलं भारी वाटतंय, एक नंबर सीन वाटतंय. सो चा जास्त वेळ न लावता आपल्या लगेच निघू. सो गाईज आता आपण नाश्ता करायला आलो होतो इथे. काल जिथं आपण जेवायला थांबलो तिथं नाश्ता करायला होतो. सो आता नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आता आपण निघतोय रोपवेकडे आणि रोपवेवरनं मग आपण रोपवेने वर जाणार आहे. सो आता चला, नाश्ता वगैरे झालाय पूर्ण प्रॉपर. सो गाईज आता आपण आलो आहोत रोपवे जवळ आणि आता आपण इथना जाणार रोपवेनी वरती आहे. बघा ह्या लाईनी त्याच्याच आहेत, ह्या डायरेक्ट गडावरती जातात रोपवे, रायगड रोपवे डायरेक्ट गडावरती. आणि गाईज आता आपण रोपवेमध्ये आणि रोपवेचा नजारा बघू शकता तुम्ही. हे बघा, इकडे बघ रे.
कसं वाटतंय?
आणि गाईज आता आपण पोचलो इथनं, रोपवेवरनं उतरलो आणि आता आपण चाललोय वरती मंदिराच्या इथं. आपला आता शूट आहे, स्वतः वर चढतोय. लय भारी मजा आली रोपवेनी यायला. भाई ती जेव्हा वर येते आणि जेव्हा स्लो होते ना, लय डेंजर वाटतं. चला आलो वर आपण गडावरती. आणि गाईज आता आपण पोचलो आहोत जगदीश्वराच्या मंदिराजवळ आणि इथं आपला आत्ता शूट होणार आहे. आणि तुम्ही नजारा बघू शकता, नगारखाना.
चला आपण पोचलो जगदीश्वराच्या मंदिराजवळ.
गणपते नमः. प्रासादो जगदीश्वर श्री जगतामानंद दोमोभया श्रीमद छत्रपती शिवस्य दुरुपते सिंहासना तिष्ठिता शाके शन्नव बाणभूमी गणनाथानंद संवत्सरे ज्योतिराज महेर्त कीर्ते शुक्लेश शार्पे तिको वापी कूप तडाग राजरिचिरो वने वितिको स्तंभे कुलविगृहे नरेंद्र सदने स्त्री मद्राय गिरो गिराम विषय हिरोजिना दर्पितो. शेवटच्या मध्ये लिहिलेलं आहे की यावत चंद्र दिवाकरो विलस्त अवश्य मृतमिते. जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत या वास्तू अबाधित राहतील असे या शिलालेखाचा अर्थ दिलेला आहे.
गाईज आता आपला महाराजांची जी समाधी आहे त्या समाधीची इथं आता शूट चालू आहे. तुम्ही बघताय या सगळ्या गोष्टी. आणि गाईज आता जगदीश्वराच्या मंदिरामध्ये शूट चालू आहे. हे बघा, हे जगदीश्वराचं मंदिर आहे आणि ही आपली सर्वांची लाडकी कमली. माझ्या बाजूला कोण आहे? ऋषी सर, कमळी पिक्चर मधले, सिरियल मधले ऋषी सर आहे करा. ऋषी सर आहेत. आता त्यांच्यासोबत आपला टेक आहे. सो आता त्यांच्यासोबत चाललोय सीनला. आणि गाईज तुम्ही बघताय बघा, तुम्ही जेवढं सिरियल बघता तेवढं सोपं काम नसतं.
काय नावापासून
जगदीश्वर मंदिराच्या इथनं आता बाजारपेठेकडं जाताना हे बघा, हे कॅमेरे कसे घेऊन चाललेत लोक.
तुम्ही सही केली.
हे बघा, जेवढं बघतो तेवढं आपण सोपं नसतं शूटिंगचं काम,
खूप स्ट्रगल असतो,
खूप जास्त स्ट्रगल. म्हणजे आपलं त्या जगदीश्वर मंदिराच्या इथं आपण आता शूट करत होतो आणि त्या जगदीश्वर मंदिराच्या इथनं आता आपण बाजारपेठेच्या इकडे चाललोय शूट करायला.
खूप मेहनत.
सो हे कॅमेरामॅन जे आहेत, बाकीचे जे आहेत त्यांची मेहनत बघा किती आहे.
ते ते ऍक्टर पेक्षा ते मेहनत खूप आहेत.
आता हे सगळ्या गोष्टी ते खांद्यावर उचलून घेऊन ते चाललेत बाजारपेठेच्या दिशेने. सो गाईज खूप जास्त ऊन आहे गडावरती आणि आता आमचा शूट आटपून आम्ही आता बाजारपेठेच्या दिशेने चाललोय. बाजारपेठेचा आता शूट चालू आहे. सो भयंकर ऊन आहे, भयंकर.
तिकडे दाखव ना, तिकडे दाखव.
एवढ्या दिवसाचा सगळ्या गोष्टी काळा पडलो मी आजच्या गावात.
हे
लय ऊन आहे बाई. तरी पण जगदीश्वर मंदिराच्या इथं शूट चालू होतं त्यामुळे होत होतं थोडं, ते मंदिरात जरा बसत होतो त्यामुळे. पण आता भयंकर ऊन आहे, आता बाहेर पडले आणि बघू शकता तुम्ही, हे बघा सगळी टीम आमची आता कॅमेरा वगैरे घेऊन चालले.
महाराजांचा इतिहास बघायला.
अं, बाजारपेठेच्या दिशेने. सो आता आपण पण बाजारपेठेच्या दिशेनेच चाललोय आणि तुम्ही तुम्हाला दाखवतो कॅमेरा कुठं सेट केलाय तो बघा, तो बघा. आणि गाईज कॅमेरा बघा कुठं सेट केलाय, डोंगरावरती. एक कॅमेरा तिकडे, एक कॅमेरा इथे आणि बाकीचे आर्टिस्ट या ठिकाणी आहेत बघा. गाईज आता आम्ही इकडे शूट करतोय. हे बघा, हे ऋषी सर आहेत आणि ही आपली कमली मॅडम आणि हे सगळे इथे कॅमेरा लागलाय आणि इथे एक कॅमेरा लागलाय आणि या सगळ्या मैत्रिणी कमली मॅडमच्या. सो असं सगळं शूट चालू आहे आणि मी इथे, मी पण इथे आहे. बाकी माझ्या मागे ऋषी सर आहेत, माझ्या मागे या साईडला कमली मॅडम आहेत. सो अशा सगळ्या प्रकारे शूट चालू आहे. सगळ्याच तुम्ही बघताय माझ्या मागे एकदम शूटिंग चालू आहे. आणि हे बघा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत इकडे, हे बघा. आणि हे ऋषी सर बघा इथे बसलेत दिसते. आणि इथे कॅमेरा आहे, हे बघा, हा एक कॅमेरा आहे आणि इथे एक कॅमेरा आहे. आणि इकडे बघ कमली मॅडम आहेत आणि बाकीच्या पोरी आहेत. सो असं सगळं शूट चालू आहे रायगडावरती आणि खूप भारी वाटतंय शूट करायला, मजा येते. आपल्या गावात येऊन आपण शूट करतोय रायगडावरती. बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा शूट व्हायचे तेव्हा आपल्याला असं वाटायचं की आपण पण जावं गडावरती आणि शूट करावं, अशी लय मनात इच्छा होती आणि आज फायनली ती इच्छा पूर्ण होते. खूप भारी वाटतंय आपलं स्वतःचं गाव आणि आपलं स आपल्या जवळ येऊन आपण एका मोठ्या सिरियलमध्ये, जी मराठीच्या सिरियलमध्ये आपण काम करतोय, याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते. भारी वाटते एकदम. आणि गाईस तुम्ही बघताय एवढा ऊन आहे आणि उन्हामध्ये हे सगळं शूट चालू आहे. जेवढं दिसतं तेवढं सोपं नसतं शूटिंग गाईज, खूप कष्ट घ्यावे लागतात आणि खूप मेहनत आहे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. त्यामुळे आपण फक्त टी व्हीवरच्या गोष्टी बघतो आणि आपल्याला वाटतं अरे वा किती चांगलं आहे किती, पण त्याच्या मागची मेहनत तुम्ही बघताय. हे बघा, प्रत्येक जण मेकअप आर्टिस्ट झाला, कॅमेरामन झाला, स्पॉट बॉय झाला, बाकीचे सगळे जण टीम आहेत जे, किती मेहनत लागते या सगळ्या गोष्टींची. आणि गाईज आता फायनली आपला शूट संपलंय. आता आपण रोपवेनी खाली चाललोय, रोपवेला चालू आलोय. स्वतः नाश्ता वगैरे चालू आहे त्यामुळे थांबलोय. तर नाश्ता वगैरे झाला का आपण रोपवेनी खाली जाऊ. सो अवतार बघताय तुम्ही, खूप वाट लागली कारण की लय ऊन होता सकाळपासून आणि शूट वरना इकडनं तिकडनं नाचून नाचून पायाची पण वाट लागली आणि चेहऱ्याची पण वाट लागली. सो आता आपण निघतोय खाली. सो खाली जाऊन आपण रूमवर जाऊ, फ्रेश वगैरे होऊ, जरा आराम करू, कारण की लय पायाची वाट लागली बेकार. सो गाईज, आता फायनली घरी आलोय. आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन आता बसलोच होतो. सो आजचा ब्लॉग एवढाच होता. आता वेळ आली तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.